वर्धा जिल्ह्याच्या सीमेवर एका शांत रविवारच्या दुपारी नागपूरच्या दिशेने वेगानं धावणाऱ्या एका ट्रकनं पोलिसांचं लक्ष वेधून घेतलं. पहिल्या नजरेत सामान्य दिसणारा तो ट्रक, पण त्याची हालचाल काहीतरी सांगत होती, काहीतरी चुकीचं आहे. वाहतूक नियंत्रण कक्षाखाली अधिकारी अविनाशला संशय आला. वरिष्ठ अधिकारी देशमुख यांनी आदेश दिला, तो ट्रक थांबवा. पण चालकानं थांबण्याऐवजी वेग वाढवला. ट्रकने नाकाबंदी भेदली आणि समृद्धी महामार्गाकडे भरधाव सुटला. पोलिसांचे सायरन, रस्त्यावरचा थरार आणि अंधारात पळणारा ट्रक, दृश्य अगदी फिल्मीसारखंच होतं. पाठलाग सुरू झाला. रात्री नऊ वाजता ट्रक हिंगणा तालुक्यातील एका कच्च्या रस्त्यावर शिरला आणि अचानक थांबला. पण चालक आणि त्याचे साथीदार अंधारात गायब झाले. पोलिसांनी ट्रकचं दार उघडलं आणि जे पाहिलं त्यानं सगळ्यांचे अंग सुन्न केलं. ट्रकमध्ये पन्नासहून अधिक गायी दाटीवाटीने कोंबलेल्या. काहींचे प्राण गेलेले, काही श्वासासाठी तडफडत होत्या. त्यांच्या डोळ्यात भीती होती आणि वातावरणात मृत्यूचा वास. एवढी निर्दयता कल्पनाही करवत नव्हती.